नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण वांग्याचे काप बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे वांगे घेतलेले आहे व त्याचे काटे काढून घेतलेले आहे. हे गावरान वांगे आहे. तुमच्याकडे जे वांगे असतील त्या वांग्याचे तुम्ही काप बनवू शकता. हे वांगे मी धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला याचे गोल असे काप करून घ्यायचे आहे. पातळ काप आपल्याला याचे करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व वांग्यांचे काप करून घेतलेले आहेत. हे काप मी पाण्यामध्ये ठेवलेले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मिठामुळे आपले वांगे काळे पडणार नाहीत. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 1 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा धना पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकू. आता याच्यात आपण थोडे तेल टाकू, हळद पण थोडीशी टाकू आणि हे सर्व आपण आता चांगले मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे सर्व मसाला मी मिक्स करून घेतलेला आहे. आता हा मसाला आपल्याला वांग्याच्या कापला लावून घ्यायचा आहे. हे बघा, दोन्ही साईडने आपल्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे.
आता हे प्लेटमध्ये आपण ठेवून घेऊ.
आता अशा प्रकारे मी सर्व कापला मसाला लावून घेते. हे बघा, सर्व वांग्याच्या कापला मी मसाला लावून घेतलेला आहे. आता इथं एक मी प्लेट घेतलेली आहे. त्यामध्ये थोडासा रवा टाकू व थोडी मिरची पावडर टाकू, थोडीशी हळद टाकू, थोडी धना पावडर टाकू. आता थोडेसे तीळ आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि हे सर्व आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व आपण जे मसाला लावलेले वांग्याचे काप आहे ते याच्यामध्ये डीप करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्व वांग्याचे काप मी रव्यामध्ये डीप करून घेतलेले आहे. गॅसवर मी पॅन गरम करून घेतलेला आहे व त्यात 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला हे काप शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे एक एक काप आपल्याला पॅनमध्ये ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे तयार करून घ्यायचे आहेत. आता दोन्ही साईडनी आपल्याला 2 मिनटं हे भाजून घ्यायचे आहेत कमी गॅसवर.
इथे 2 मिनटं झालेले आहे. आता हे आपण चमच्याने सर्व काप पलटी करून घेऊ. आपले काप फ्राय झालेले आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता राहिलेले काप पण आपण याच्यामध्ये फ्राय करून घेऊ. हे बघा, इथं आपले सर्व काप तयार झालेले आहे व हे प्लेटमध्ये मी सर्व काढून घेतलेले आहे. अगदी कमी तेलामध्ये आपले हे काप तयार होता. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. हे काप तुम्ही लहान मुलांना डब्यामध्ये बनवून देऊ शकता किंवा ऑफिसमध्ये पण टिफिनला नेऊ शकता.
आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.